या बघ ॲनाकोंडा.
केवढं बघा आता.
ए एका पकड.
नको रात्रीचे कुर्ले का फिरतास, पण ह्यांच्यापासून जरा सावध रहा.
हे बघा डेंगूवरसून ताप अशी पकडता. याच्या आधी कधी पकडलेला?
ह्याच्या आधी नाही पकडू, पहिल्यांदाच पकडतोय.
फक्त जायचं ना तू पप्पांसोबत?
पप्पांसोबत ते पण बाडली पकडूकच जायचंय.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी आणि आरुश्री दोघेजण चाललो खेकडे पकडूक. तर आता आम्ही शेळीत पोचलो. आमच्या शेळीत संध्याकाळचे खेकडे मिळतात. व्हाळात तर मोठे मोठे मिळतात, तुम्ही बघितलात आधीच्या व्हिडिओत. तर हे का खेकडे कसे पकडतात ता बघूचा होता आणि खेकडे पकडूचा पण ट्राय करूचा होता. तर आता आम्ही शेळीतच इलो. शेळीत जास्त रिस्क नाही, म्हणजे काटे वगैरे नसतात, पण घणस वगैरे असतात, म्हणजे पानदिवड, ज्यांका आम्ही घणस बोलतो, पण ते पानदिवड असतात. तर आता आम्ही शेळीत फिरान बघतलो, बरेच जण फिरतात, तर कुर्ले जे काय मिळतील ते तुमका दाखवतो. तर आजचो ट्राय असा, एका पण दाखवतोय कसे खेकडे पकडतात ते, किती सारी मेहनत असते ती. तर तुमका पण आजचो ब्लॉग नक्कीच आवडत, या कसा पकडतात आता बघू गावात. तर चला फटाफट आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर आम्ही आता शेळीत पोचलो आणि या पहिल्यांदाच कुर्ले पकडू गेला. बघूया आता कुर्ले दिसतात काय. खालच्या साईडला बघ,
उतरा खाली मग दिसतले
उतरा काय आधी हैसूनच बघूया, दिसली काय उतरायचं.
वरतून. अच्छा हे बघा, मी पकडू काय
एक कुर्ली दिसली हा.
लवकर, पण ती नाही तर पळान जाय.
अगं होय, बॅटरी दाखव.
हा
अशी पकडायची पाठच्या साईडने. गावली गावली, पिशी उघड.
उघडले, हातावर टाकतो
तू जाम धरा, इकडे बघू. दिसतात तुका
मग मगाशी मी यात दाखवलं.
अजून दिसतात काय सांग.
अजून दिसत म्हणजे बॅटरी माझ्याकडे नाही, एकच थांबणार.
आताची तू पकड हा, आताची तू पकड. तुका पकडू आणलेला एवढा.
होय काय?
याच्यात मासे आहेत गो. तू बघ केवढं मोठं बांडू का. यो बघ, यो बघ, ये गो,
का नको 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 नको, मी नाही मी नाही मी नाही. <laughs> बेडकाची भीती वाटतं मग.
हे बघ मराला.
काय हो
होय <laughs> सतू काका इलो तो बघा. आणि खालच्या साईडला पण एक हा माणूस.
किती भेटले हो, किती भेटले?
हे हो बघ मरलाचो डेकळो. हो बघ
कोण तो? ओ बेडक्यान उडी मारली तो पाटीर.
बेडूक नाही हया.
मग तू पाठी या तू.
अरे तो पळालो, तो बघ कसलो पळालो बघ. काय तू चल पुढे चल. हा खाली नाही गेला.
काय
खाया पानता.
नाही पान आता.
ह्यो बघ, अजून एक मारला तो ढेकलो. मासे चढले होत रे, मासे चढले.
अजून एक बॅटरी आणू पाहिजे म्हणजे माका भेटली होती ना. तुम्ही येईल असं भेटली.
हयात काय बघते नाही, अकडी नाही कोण. चल आता दिसली ना पकड एकदम जाम.
जा धरा पकडा बघा.
एक बारकी कुर्ली दिसली हा, बघूया जमता काय.
पळाली तर, पळाली तर
हात तरी घाल,
थांबा.
दाब वर दाब, हात घाल. हा दाब दाब, डेंगे दाब.
पकडले तर
हा खालच्या साईडला धर, डेंगे पकड. ए ए ए डेंगे जाम धर, <laughs> डेंगे जाम धर.
पकडतो पकडतो मागा, पकड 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 पकड.
ह्याच्यात ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. सोड सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, जातली.
हे करा खोला तरी.
हा <laughs> फायनली एक पकडले.
हा मग धरा अशी दाखवा.
<laughs>
डेंग्या पकडलेलं आहे ना, तर ह्यो हात असा पकडलेला आहे ना, तर ह्यो हात असं असं करत होती म्हणजे हय बोटाक सावा असंच तिला भीती वाटत होती.
हा <laughs> तसेच असतात कुर्ले. चल मोठी गमता काय दाखवते.
आणि राज मग कसं हात घालून काढत असेल ना.
चल पुढे मोठी दिसता काय बघूया.
हे मारा
मी काय मारतेच बिळात अरे गेली ती बघ, कसली मोठी होती बघ.
काय अरे बोलवा ती का. हे बघा मासू बघा.
आणि हो मारला चढेकलो, लय मारला चढली होत रे, लय चढली.
हा मासू असं तो बघा.
पावसात तसं लागलो.
अजून एक भेटली.
ही काळी आहे.
कालू,
<laughs>
अ मेरे कालू.
पाठच्या पायांच्या मागे पकडायची.
अच्छा इथंच. हा
रुपली रे अशी, म्हणजे ती काय करू शकत नाही. खेकडो हा खेकडो. चल
अजून एक भेटली.
पिचिंदार आपण.
ही बघा वरती चढते.
कोण ती जातली घालव तुझी
ही बघा.
फक्त हवा तो म्हणता नाही तर वर चढान येत नाही.
तोंड आवळून धर. हे बघा सगळे जाणीले आहेत कुर्ले धरूक. आमचो मेंबर शिकता कुर्ले धरू, कुर्लेच नाहीत. आई
पिल्लू आपण ता
हा मग धर ना.
पिल्लू पिल्लू डेंजर असता.
नको जरा मोठं
मोठा काय ताच वर्षात धरतं बारीक.
बारकी ये हो कोण हो बघ.
कोंडा कोंडा कोंडा
या बघ एनाकोंडा.
अरे या
तिथे कोंडा.
ए एका पकड, अरे पकड.
एवढं बघा आता. नको हो, त्याला जाऊ दे. नको जाऊ दे त्याला, जाऊ दे.
हा कसं हा ब यांची भीती असता, यांची भीती म्हणजे हे असतात ना, यांका विष नसता, पानदिवड, पण ते असे पायात घुसतात.
काय असं? अच्छा. रात्रीचे कुर्लेंका फिरतास पण ह्यांच्यापासून जरा सावध रहा.
हे बघा, चावल्यावर काय होत नाही, पानदिवड.
पण असे येऊन पकडतले फक्त पायाक ना.
पायात घुटाळतात.
कुठे गेलो?
हे बघ आतमध्ये बिळात गेलो. चला <laughs> एका दाखवा, तू पुढे चल.
वर दाखवा, माका दाखवा पाय. चला, माका पण बॅटरी असा गो ती. हा बघा लय किती झाड खायलेला असा काढू शकतो. टुडुक टुडुक.
तू माड पडलो हा तरी पण जिवंत तू काकांचो.
कोणाचा यो? हा
हे रुपतला <laughs> खणलेला नांगरलेला रुपलं.
होय ना, सारवलेला सारवलेला म्हणजे सॉरी का? हो, मी कशी येऊ? माझ्या वजनान मी खाली वाचायलोय
चप्पल असा लाव उभ्या खरशीत.
असा.
हा बूट माझो उभं घनसुलो हा, <laughs> घनसुलो हा, उभं चाललो हा.
बापरे. हा हा, चप्पलच येत नाही
काय
बाहेर. शी,
चप्पल रुपतला, उभं घनसुलो बिळात गेलो.
आणि काय टाकून ठेवलं ना, जाऊ दे का.
नाही नाही बाहेर येतोय म्हणता, वाकान बघता.
दाबून ठेव, पाठ दाबून ठेव, पाठ दाबायची.
आणि हात मारल्यानंतर वालतो.
नाही नाही, पाठ दाबायची, काय नाही काय हातानच दाबायची, ही दाबायची
<laughs> अजून एक कुर्ली दिसली हा. हा अरे दाब,
होय थांबा.
डायरेक्ट हातान दाबायची पाठ, त्या साईडला नाही लावायची.
असे धरलंस तर सकाळ ताकद धरीत राहशील. हा हा
हा आता आता दाब, आता काय नाही करत. हा दाबायची,
डेंगो मोठो हा, पाटसून ती ह्या करतली तिका दाब, डेंगो वरसून दाब.
दाबून पटकन खालच्या याच्यात हात घ्यायचं नाही
हा
डेंगेकाच पकडले ना.
हा
हा ए
ए
घट घट्ट नाही तोडतली हलवल्याने काय.
<laughs> हा घट धर हा.
आहे माझ्या
थांब थांब थांब, पिशी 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 पकडते. एका डेंग्याची कुर्ली धरल्या.
थांबा.
हा सोड. <laughs> आज कुर्ले लय नाही आहेत
मस्त.
त्या कोणाला असतो
त्यामुळे.
आज कुर्ले लय नाही, पाऊस नाही आहे ना आता पडत असा.
वर जाऊया, वर जाऊया,
वर बघूया.
बघूया.
ह्या काय ठेवलं गो?
काय हे कोण चपला काढले रूपाक होतात मग.
चप्पल
तर ना आता आमच्या हातातून तो ह्या काय आहे त्या बॅटरी काय बोलतात,
कंदील झाला. पॉवर बँक हा तेच
तो पडलो पाण्यात आणि त्याच्यात पाणी गेला आणि कंदील झाला एकदम बारीक डीम पेटता, नाही तर
आणि आता कंदील झाला त्याचा.
ही बारकी पकडता,
त्याचा प्रकाश मस्त भारी होतो.
ही पकडता
ह्या करावं हात द्या मस्त वाटता.
दाखव.
हा धरा धरा,
बारकी आहे ती बघ.
बारकी नको बाबा, लई चपळ असता ती, तुरु तुरु चालता.
आणि पुढच्या वर्षी मोठी होईल ती.
हा हे राहू देत, हेका सोडून द्या, पुढच्या वर्षाक बघूया तिका. हे बघा कोको जिवंत तो.
कोको
कोको कोला
कोको कोला ह्याची पण ही बनवतात
ह्याचा काहीतरी करतात ना.
सारखे
खूप सारख्या.
सारख्या.
आणि ह्याच्यात ना मी रुततय रुततय म्हणजे माझे पाय आतमध्ये जातात माझ्या वजना, जास्त वजन असं.
अरे वरच्या साईडला बरेच जण खातात. हे बघ केवढे मोठे आहेत बघ कोके.
होय हो
वरच्या साईडला ना खूप जण खातात. तो बघ डेकळो डेकळो धावतं काय बघ.
तो बघा
ए पळालो.
असं आहे. चला तुम्ही कशाला पकडताय?
हे बघ, हे ना मराल बोलतात. हे मोठा झाला ना की स्नेक हेड. केवढा हा बघ, म्हणजे मराळ.
स्नेकहेड म्हणजे काय? अच्छा, मग वाटलं साप बनता की काय.
अरे त्याचं डोक्या ना सापासारखे असतं बघ, म्हणून तो स्नेक हेड.
अच्छा,
आणि मराठीमध्ये हा
हे ना बॅटरी आम्ही थापटून थापटून सरळ केलो.
सरळ झाली या, बघूया भरवंसो नाही तिथे.
हा बघूया आता घराकडे जाऊन ना तांदळात ठेवूया तिका.
हो ना मोठी हा.
हे बघा खंय एक भेटली हा,
हा
भारीच मातीत घुसवती.
<laughs> फळा होती.
आमच्याकडे ना हे वरती वरती चढतात पोरा.
पिशव्यात तशीच वाजत म्हणून बादली आणले तरी.
टाका ह्याच्यात.
पाठीमागे बघ कोण आहे बघ.
कोण आईला माका ना ह्यांचीच लय भीती वाटता.
<laughs>
<laughs>
ये देख, असली है असली,
सोना सोना नाया काय म्हणतो ते का?
काला खडक. <laughs>
हा ना.
थांब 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 थांबा दे तिका. हा पकड. दोन डेंगांका नय.
असा पकडते.
पाटील दोन टायमा
हा चालत. शिकाऊ ड्रायव्हर हा. <laughs> अशी पकडता. वारी रे मस्त. टाक आता.
शेण आहे मग, शेण.
ए भारी रे, आज शिकतलच तू कुर्ले तर.
राज असतो तर सांगा असं हात घाला वहिनी, हात घाला वहिनी करणं असा.
<laughs> डायरेक्ट घाल हात.
आणि ते बिळा झालं घाला वहिनी, घाला वहिनी.
<laughs>
मग ते गेल्या वर्षीच बोललो होते तुम्ही येवा लग्नाच्या आधी.
पण यावर्षी त्याकाच चुकला, त्यामुळे सगळं प्रॉब्लेमच झालो.
हा माका सांगतो येवा तुम्ही, मी तुमका शिकवतले.
ते का रवत नसतला. <laughs>
आता ते मुंबईत गेले त्यांका मी फोटो पाठवले, त्यांचं जीव ना वर खाली वर खाली होत असतो.
किती गावले गो?
थांबा बघूया आपल्या साराक पुरते झाले काय काय माहिती. 1 2 3 4 5 6 असं काहीतरी दिसतोच.
ब्लर दिसतात, पुढे जाऊन दाखवूया.
एकावर एक चढले त्याच्यामुळे काय समजा येत नाही. पकडा पकडा बॅटरी मारा.
आज कसा झाला, बरेच जण येऊन गेले.
हा आणि पाऊस पण लागत नाही. पाऊस जो असतो ना धावा धावा चालू असतो हा,
तर बाहेर येतात ते. चला आता थैसून खाली जातलो, जाता जाता दिसली तर दिसली, नाहीतर मग बस.
नाही तर मग खरा.
आज फक्त ट्रायल होती, एका पकडून यायचा होतं, म्हणजे घनस बिनस कसे दिसतात ते बघूचे होते.
पण माका खरा आता राजसोबत येऊचा, माका बघूचा म्हणजे कसे पकडतात.
हा
पण असं ना खूप भीती वाटता अशी पकडताना.
<laughs>
मी कधी पकडले नाही होत पहिल्यांदा. मी म्हणजे तिकडे चुनोऱ्याक असताना माझे पप्पा पकडायचे, पण मी काय म्हणजे घराकडे साफ करताना काय करायचं, एक टेबल ठेवायचे खाली, टेबलावर बसायचं आणि बघायचं. आणि कारण मला साफ करताना बघूक आवडताले. आणि कधी बघितलं नाही, ह्या टायमिंगला पहिल्यांदा पकडलंय.
आता पकडू गेला.
आणि सगळ्यात जास्त भीती घ्यायची वाटता.
बेडकाची.
<laughs> आणि केवढे मोठे मोठे बेडूक बघितलं आज. पण हा काय बघ्या खाली. हा ये ये, तू पकडते बॅटरी.
दात तुम्ही सरळ सरळ ते. होय,
ह्यो बघ, इले इले ना
एवढं मोठं असं बाहेर.
भियातच तूच दिसलो. <laughs>
मग त्याच्या बाजूकच कुर्ली असती तर
कुर्ली मी पकडीन, तू नाही पकडू शकत.
मग जातलच ना, मग सोडून देतलं त्याला.
<laughs> हे आंबे खाऊ केली काय बघूया. हे आंब्याचं झाड हा. हा ती बघ, एक हा एक हा एक हा एक हा, हे पकड.
दादा
एक हा एक हा, लवकर लवकर लवकर, तू कॅमेरा पकड.
एक हा एक लवकर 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 लवकर. हा पाण्यात लवकर दाबा दाबा, गेली वेळ.
दाबा दाबा काय तुझ्या पद्धतीने पकडतोय. हा लय ताकद अरे,
पण ना लय ताकद लावतात. होय होय, लय ताकद लावतात.
बघितलं ते
गे पाय मारा ना, पाय मारा तिच्या.
काय नको गावली,
गावली ना,
माझ्या पद्धतीने पकडूया.
माका असा पकडू घेत नाही
<laughs>
म्हणून.
पिशी दी,
थांबा, पिशी पकडा, वरती पकडा, वरती पकडा.
तू बॅटरी पकड, बाकीचा पिशी मग सोड.
होय मी बॅटरी पकडते. हा
चला अंदर चल
चला, आमचं रश्यापुरते आमका झाले.
चल चल चल.
होय ना हो?
होय चल.
बस झाले एवढे. चालेल, बघूया थोडासा पुढे जाऊन भेटतात का. होय ना, आंबे खाऊ घेतात असे हे बोलतात.
हा आंबे खाऊसाठी
आमका माका काय एवढा माहिती नाही.
टॉर्च दे ना,
जरा आता ह्या ह्याच्या गडग्याच्या ह्याच्याकडसून जातो, कारण मगाशी आमका हय एक दिसलेली पण ती बिया गेली. हो हो, इथे एक आहे, इथे बघा, इथे बघा, बारकी आहे पण राहू दे चला.
बाहेर इली काय बघूया. हया हया,
हयती कोण चालता, हयती बघा पाय हा.
हा ती बारकी
आणि ता काय असं नाही ना,
आहे. नाही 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 नाही,
हय काहीतरी दिसलेली मगाशी.
होय नाही पुढे
पुढे जा, सगळा रात्रीचा मका सगळा सेम दिसता.
आवाज करू.
होय होय, आवाज नाही करत, हळू बोलते. काय?
ती भय होती बघ ना, काय
हा ते बघा, हाय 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 हाय,
आहे का बोट कोण घालीत भीती, हात कोण घालीत भीती,
ते बघा, हात का आतमध्ये बॅटरी दाखवा, बॅटरी दाखवा ना, दाखवते कुर्ली.
काय दाखवा. ती पळात आतमध्ये.
ते बघा, ते बघा, काठी देवा, काठी घालून ओढते पटकरून, काठी देवा ना, काठीन ओढते.
नको नको, आधी हे बघून येऊ दे. दिसली काय बघूया. बिळातली कुर्ली काढूसाठी काठी घेतल्या ना, पण माका नाही वाटत ती बाहेर येत.
असं असं पकडूक देतोय, बघूया पकडल्यानंतर असं परत लगेच बाहेर फेकायची. खय ती
होय तर चिकन काय ता पकडूक देतोय.
<laughs>
चिकन असत तरी येत बाहेर. ती भय होय ह्या बिळात
काय ती?
एक डेंगू दिसता तिकडसून घालता या साईडने.
ही काठी जाऊचीच नाही आतमध्ये.
हा अशी त्या साईडने घाल, बाहेर इली तरी इली. हा हा <laughs> गेली गेली, अजून आतमध्ये गेली.
अरे गेलो.
वा
चालाक ब्रो, चालाक.
चालाक, हात धु आता.
भूतोय
ती रात्री बाहेर येतली असा मधला.
आपण गेले असं.
येस, हात धुवून ये आता. चला मित्रांनो, आता आम्ही घरात चाललो. घराकडे जाऊन बघूया आपल्या किती खेकडे गावले आहेत ते.
आणि लाईट गेली अशी वाटत, पूर्ण वरती काळोख दिसता.
हा अरे फुल काळोख झालो म्हणजे लाईट गेली आहे.
आणि हे खेकडे आहेत ना असे चढत चढत इथपर्यंत येतात.
हा.
माका जाणवतं, हे बघा हे बघा, असं असं करूचा लागतं माका, मग नंतर ते खाली जातं.
<laughs> तसाच करूचा लागता. आणि हे किती कमी होत, जास्त असले ना फुल वजन असतं.
असं असं. हां
वाळात तर वजन घेऊन चलत राहायचं लागतं.
हां, होय होय,
पिशी पकडणारो दमता अक्षरशः. चला खेकडे पकडून झाले आमचे. लय नाही गावले आधीच्या व्हिडिओ सारखे, पण आजच्या पुरती सोय झाली.
थोडेसे आमका रश्यापुरते भेटले बस झाले. हां, कारण आज कोण माणसं नव्हती पकडणारे एक्सपर्ट वगैरे. आणि जर राज असते ना तर बिळा बिळातले सगळे फुसान काढणार असते.
<laughs>
आम्ही कसे बाहेर जे चालतो तेच काढले. मग काय
बाहेर म्हणजे आम्ही तेवच्या आधी ना दोघे तिघे जण येऊन गेले, त्यामुळे जास्त नाही मिळाले.
हां, आणि पाऊस नाही ना.
आणि पाऊस कमी, पाऊस पडत राहिलो ना की ते बाहेर फिरतं. पण काय नाही, आपल्या पोटापुरते गावले. चला लाईट कधी येतली आता? बॅटरी चालू आहे ह्या नशीब आहे, <laughs> नाहीतर ना आमचा सगळा या बॅटरीवरती आहे. बॅटरीचं नाव असा सिस्का LED आणि सिस्का LED power bank. आणि हिचे बल्ब आहेत ना 48 बल्ब आहेत आणि कंटिन्यू 20,000 mAhची आहे, कंटिन्यू 12 तास चालतं असं सांगितलं नाही या, पण ती 5-6 तास तरी चालतं कंटिन्यू एवढ्या उजेडात. म्हणून ही घेतलंय. सध्या ही मिळत नाही हा ऑनलाईन पण, त्यामुळे थोडासा लपडा, नाहीतर नवीन घेतलं असतंय. ही आमची 20,000 mAhची 2899 अशी काहीतरी प्राईज होती त्यावेळी, 2 वर्ष झाली. आत्ता बघूया, मी पण चेक नाही केलं आहे, म्हणजे अवेलेबलच नाही, म्हणून हिका जपान वापरूची लागतं.
घराकडे पोचलो.
घराकडे पोचलो पण लाईट नाही हा. बघूया लाईट येता काय. लाईट गेली हा, आणि आता आई बादली घेऊन इली. एवढी मोठी कशा,
ह्याच्यात बाडले ते सु सु वरती येतले ना, तू उतरे मग तू बाहेर गेली तर
पण कुर्ले किती? तकडे बाकीचे फिरतात गे. या अरे एक मोठो हा.
एवढेच होते.
हा मग 1 2 3 4 5 6 पोटापुरते होत. हा वाळात ते फिरतात गे बाकीचे.
वाळत कोण?
या चार पाच. काय रे, रिक्षा बिक्षा घेऊन
हा
कोण
कोण ह्यो काय इलो रिक्षा घेऊन?
यो
रिक्षा घेऊन कुर्ले भरू
क्रॅब किती आहेत बघ.
हो कोण बाहेर जोडलं उघडं.
ए <laughs> पायावर काही चढत, पोटापुरते होत. मॅक्सी बिक्षी घालून गेला.
दररोज प्रमाणे.
<laughs> बघा बघा बघा, ती बघ पकडल्यान तिका.
होय होय, ते बघा त्याच्या हातात पकडल्यान. दोस्ती करोगे मेरे साथ, दोस्ती करोगे? तर तो तिसरं बोलतो मैं भी करूंगा.
उचलते का?
तिसरं सांगतो मैं भी करूंगा.
याच्या आधी कधी पकडलेला?
ह्याच्या आधी नाही पकडू, पहिल्यांदाच पकडतोय.
फक्त जायचं ना तू पप्पांसोबत?
पप्पांसोबत ते पण बाडली पकडूकच जायचंय आणि ते पण पप्पा जबरदस्ती घेऊन जायचे, कारण ओमकार तर घराकडे नसायचो, मग आम्ही आणि पप्पा, कारण घराकडे खाऊ खाऊ तर कोणाला तरी जावता लागतं.
<laughs> तर मित्रांनो, आज आम्ही शेळीत गेलो खेकडे पकडू आणि ह्यांना 2-3 खेकडे पकडले आणि पहिल्यांदाच.
आणि एकदम भारी वाटला, म्हणजे थोडी भीती वाटत होती आणि कारण त्याच्यात घरच बघून काय वाटला नाही एवढा, फक्त बेडूक बघून भीती वाटली.
गणस बघून कसा वाटला गणस? काय बोलतोय? <laughs>
आणि ते खेकड्यांच्या डेंग्यामध्ये एवढी ताकद होती ना, अशी घट्ट पकडूची लागत होती.
कुर्ले होते सगळे ते.
हा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.